नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सायंकाळचे वाजले आहेत पावणे सहा आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, पावणे सहा वाजलेले आणि पावणे सहा वाजताची मंडीची परिस्थिती बघू शकता. जवळपास इकडे तीन लाईन लागलेले आहे आणि समोर दोन लाईन लागलेले आहे. अशा पाच लाईनींची आवक मित्रांनो पावणे सहा वाजताची आहे. पावणे सहा वाजलेले आहे मित्रांनो आणि बघू शकता अशा पद्धतीनं आज आवक आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये आर्यमान एकशे आठ, शाहू या सर्व व्हरायटींचे बाजारभाव आपण दाखवलेले आहे. व्हिडिओ न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार काय बाजारभाव चाललेले ते तुम्हाला कळून जाईल मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं ज्या पावत्या भेटत राहतात त्याच्या वीस तीस रुपये कमी धरून चालायचे. अशा पद्धतीनं आपण हे कॅल्क्युलेशन करायचं आपल्या मालाची. तर चला मित्रांनो, आजचे लाईव्ह Tomato बाजारभाव जाणून घेऊ वीस किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील. हो, काय भाव मागितला हो हे? हा?
हे हे गेलं सव्वा दोनशे रुपये मागितलंय.
सव्वा दोनशे दिले नाही का तुम्ही?
नाही ना, पण मग सव्वा दोनशे तिकडे गाळ्यावर गेले हो काही.
कमी करते का?
कमी करते बा.
बरं बरं आहे ना, कमी तो वीस तीस रुपये कमीच करते बा.
हो ना, वीस तीस.
कुठला माल आहे आपला?
ला धामणवाडी.
धामणवाडीचा का? बर, चालेल. क्या लगा रहे हो का नहीं कि इसका कुछ? हाँ, क्या लगा है कि नहीं कुछ इसका?
भाव नहीं लगाया.
नहीं लगा है.
क्या लगाया? लोकल में बोलो, क्या लगाया? लोकल में दो सौ चालीस में लगाया.
दो सौ चालीस?
Local, local.
नहीं ना, आप आप ही ने तो बोला माल अच्छा है.
म- मैंने इसलिए बोला है पहले कि अगर चाहे तो बंगला या गुवाहाटी दिखा दो, तुम्हारा वो ऊपर चला जाएगा.
हाँ।
पर क्या वो कटपीट ज़्यादा करते हैं.
हाँ, वो तो
है। रेट पर मैंने आते बोला तुम्हारा बंगला का माल है, ऐसा नहीं है तो मेरे को लोकल चलेगा.
काय मागत आहे भाऊ हे?
हे अडीचशे ते तीनशे पर्यंत.
अडीचशे ते तीनशे का?
हा.
कुठला आहे माल?
वरखेडा.
वरखेड्याचा आहे का? बरं, अरे मन.
अरे मन.
ओके, किती कुठं हो?
हो, हा तिसरा कुठं आहे.
तिसरा कुठं आहे का? बरं बरं, चांगला माल आहे. किती लावले?
तीनशे अक्कावन्न लावले.
तीनशे एक्कावन्न लावले ना? बरं, ओके. काय मागितलं हो? गाववाले किती मागितलं हे? अडीचशे. आणि हे मीडियम दीडशे. बर, अरे माने का हो? ओके.
ये चाळीस.
चाळीस.
होईल का खाली चाळीस?
हे चालेल.
जुना माल नाही चालायचा, नवा चालायचा.
होईल का खाली?
काय भाव?
बोला.
लावा तीनशे.
द्यायचं बोला, अडीचशे रुपये लाव.
अडीचशे ना तर लोकलवाले मागू राहिले.
साठ रुपये लाव.
नाही, अडीचशेच्या पावते माझे.
मग काय लावू सांग ना.
तीनशे अकरा लाव.
नाही होणार. किती आहे? चाळीस आहे.
चाळीस आहे.
दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी.
जा.
तिकडे जाऊन काय होईल खाली?
हा, ते काय आता ते जे जुन्या करील तेच करील का, असं थोडी होणार आहे.
<laughs> सगळ्या गाड्या होतीच परिस्थिती. हा?
जे जुन्या करील तेच करील. दोन नंबर दोन नंबर करील, दोन नंबर पाहिजे. हा, हे जर- हे आज लोकल चालतं, पण आज गुवाहाटीची गाडी नवाच मला लागत.
तुमचे काय मागत आहे हो?
शाहू साडेतीनशे.
साडेतीनशे. कुठला आहे माल आपला? मोहाडी. ओके, साडेतीनशे मागत आहे. किती कुठं शाळू शाहूचा? दहावा आहे का? बरं बरं. आर्यमानच्या तुलनेत कशी व्हरायटी? चांगली आहे ना? माल किती येतो म्हणजे आर्यमानच्या तुलनेत?
कमी आहेत.
कमी येतो का? बरं बरं. उंची किती होती हो झाडाची?
अरे मान एवढीच आहे.
आर्यमान एवढीच होती का? बरं, ओके. आणि याचं किती मागत आहे आर्यमानचे?
अडीचशे.
अडीचशे. बर. शाहू काय मागत आहे हो? का? चारशे पर्यंत. शाहू किती खुडा आहे शाहूचा?
काल फुडलं नाही ना ते पावसामुळे.
पावसामुळं. किती खुडा आहे हा?
चौ
चौथा. ओके, त्याच्यामुळे थोडं लाल झालं का? ओके ओके. चारशे पर्यंत मागत आहे.
लाल माल आहे रे.
काय मागते हो हे? नाही का? आता आले का? कुठले? पालखेड, मिरची पालखेड. बरं, हा किती कुठं आहे?
सातवा आठवा आहे.
सातवा आठवा आहे का? अरे मान चांगला आहे मला.
ते किती?
चाळीस.
सत्तरला का लावायचे?
सव्वा सव्वा तीनशे.
हा, बांगला नाही घेऊ राहिलो भाऊ, लोकलला घेऊ राहिलो.
सव्वा सव्वा तीनशे. मलाही चांगलं आहे ना, मला हिशोबाने सांग.
दोनशे एकवीस रुपयाला.
हॅलो.
मग
हॅलो.
याचा एक कॅरेट दाखवतो का?
इधर है, खंबे की लाइन है, तुम किधर हो? हाँ, असं किती निघालो गुरु? हे आता तांबटी असं
तसं नाही.
किती वक्त नाही हं?
सत्तरचा आहे ते.
एका अर्धा निघाल.
त्यांनाच माहिती आहे. येऊ राहील ते.
काय भाव जायचं? सत्तर आहे ने? आणि हे त्याचा काय भाव जायचं? दीडशे रुपये. मग मिडियम आहे ते दादा, गोल्टी, सुपर गोल्टी ती. हे बा,
हो, अडीचशे रुपये.
दीडशे रुपये, अडीचशे रुपयाला असा माल चालला गुरु.
काय बोला?
सांगितलं.
साडेतीन लावा, चला द्या.
जाऊ मग.
द्या साडेतीन द्या. ए गाडी साईड लेके जा.
नाही नाही, खाली झालं बरं.
नहीं रे, नहीं, खाली होईल जाय.
जा, त्याचे एकशे एकाहत्तर रुपये जा.
ते दुसरी पावती माणूस ती नका देऊ. पाडा करू नका.
सत्तर आहे ना हे?
हा, सत्तर आहे.
जा, एक्कावन्न. हे किती? एकवीस ना?
एकशे एक्कावन्न.
हा, हे किती? एकवीस नाही, एक्केचाळीस.
काय लावू?
हा.
साडेतीनशे लावले त्यांनी. तुम्ही त्याच्या पुढे असेल तर मग देतो तुमच्याकडे.
जरा हा, जा रे बेटा.
मागते होय.
दोनशे एकतीस एकावन्न करा.
दोनशे एकतीस एक्कावन्न. बर, हा का त्या?
दोनशे सव्वा.
दोनशे सव्वा दोनशे. कुठले आपण?
किती जाळ्या आहे?
पंच्याऐंशी नव्वद भरतील, नव्वद करा.
हा हा नव्वद जाळ्या आहे ना?
नव्वद करा. हा.
जा, दोनशे एकतीस रुपये लावतो, जा गुजरात.
किती?
एकतीस.
एक्केचाळीस करा ना. पर तेवढं दहा पाच आहे त्या
जा. जरा पस्तीस केले, जा. तीन नंबर गल्ली, सहा नंबर लाईन, एम के, जा. बाकी याच्यावर कोण लावलं नाना त्यांच्याकडे जा. आपल्याकडे आपल्याला याच भाऊ भाऊ खांब्याच्या खालून आहे.
दोनशे पस्तीस लावले काय?
खांब्याच्या खालून.
एक्केचाळीस करा.
ठीक.
एक्केचाळीस म्हटलं आम्हाला माहिती तेवढे वीस होणार आहे.
अहो, आपल्याकडे कमी नाही होत मामा, तुम्हाला सांगतो गुजरात.
गुजरातला पलटी का?
हा, मग गुजरात पण.
कॅरेट पलटी.
अहो, प्रत्येक दादा, रोहित दादाचा वाद आहे, तुम्हाला माहिती आहे ना? नव्वद आहे ना मामा? जा, दिवाळीत आम्हा का ऑफर आहे, जा.
यांचा घ्या व्हिडिओ. काय व्हिडिओ घेतो जा. ते व्हिडिओ चालू आहे पाहिजे.
जरा.
कुठले आपण?
ओ मामा, जरा
कुठले सांग ना मग. नांदोडीचे.
ओके ओके.
नांदुर्डीचे नाही, जा. गणपतीचं फुल लय भारी आणलं गणपती बाप्पा मोरया.
द्राक्षाचं पान टाकलं पण मग माल निघाले का तुमच्याकडे द्राक्षांना? द्राक्षाला माल आले?
हा, तीन नंबर गल्ली ना दादा. हा, त्या भाऊला माहिती आहे ना, जा.
छाटण्या चालू झाल्या का? बरं बरं, ओके. लागतं रे. हा,
आपलं दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस. कुठले?
उंबरखेड.
उंबरखेड का? अरे मन किती कुठं शेवट आलं का?
शेवट.
बरं, नवीन प्लॉट नाही का तुमच्याकडे असे चालू झालेले, चालू होणार असे नाही का? ओके, चालेल.
गाड्यावर गेले.
काय लावलंय?
हा, काय काय झालं रे?
काय लावलंय? दोनशे लावले का? पलटी
काय काय माहिती, हा, आले जाळे की पलटी तिथे गेले आपल्याला पलटी काय देते.
गाडीत पलटी का काय नेमकं? <laughs> बरोबर आहे ना.
हा.
तिकडे जाऊन होणार नाही ना. दोनशे लावून चालली इडून बर का.
हा.
गए थे ना रे?
काय मागत आहे माऊली?
दस कट करके.
दोनशे रुपये.
दोनशे. बर, दोनशे.
दस काट के दे दो सौ नब्बे में खाली हुआ.
किती कुठं हो?
सातवा.
सातवा आठवा. ओके.